नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाह मालिका मुरंबाच्या आजच्या भागामध्ये रेवा आता रमाला तिच्याबद्दल घडलेला प्रसंग सांगत असते. तर रमा आता डोक्यालाच हात लावते आणि रेवा म्हणत असते की मी ना एक दिवस असा होता की आईलासुद्धा वैतागली होती आणि त्यामुळेच मी निर्णय घेतला की अथर्वबरोबर पळून जायचा. मी अथर्वबरोबर पळून तर गेले, पण अग्नीतून निघून फुफुट्यात पडले. त्याने मला तर जीव लावलाच नाही आणि मीच त्याच्या मागे लागली होती की लग्न करू म्हणून तो एका देवळात घेऊन गेला आणि माझं लग्न लावलं. पण त्याला ते व्हॅलिड आहे का, रेवा म्हणत असते रमाला. आणि मग त्यानंतर ती म्हणते की माझ्या आईचं वागणं मला खटकत होतं म्हणून मी अथर्वबरोबर लग्न केलं, पण अथर्व माझा खूप छळ करायचा, मला रूममध्ये कोंडून ठेवायचा, कधी जबरदस्ती करायचा आणि मी त्याच जाचाला कंटाळून इकडे निघून आले, कारण की इथे पैसाही होता आणि मला तेव्हा अक्षयवरती खूप प्रेम होतं म्हणून मला तुझं चांगलंही बघवत नव्हतं. आणि प्लीज रमा, मला माहिती मी खूप मोठी चुकी केली, पण याच्यामधून मला तूच बाहेर काढू शकतेस. माझं चुकलं आहे मी मान्य करते, पण अथर्वने जो काही छळ केला आहे माझा त्याच्याबद्दल मला खरंच तुझ्याशी बोलायचं होतं. त्याने खूप छळ केलं आणि सगळं काही पैशांसाठी केले. त्याला हवा होता पैसा आणि म्हणून मी इथे आली की जेणेकरून त्याला पैसा मिळेल आणि मला माझा अक्षय. प्लीज रमा, मला समजून घे. आता रमाला मात्र धक्काच बसतो. तर पुढे आई आई आजी शशिकांतला म्हणत असता की मला रेवाचा खूप राग आला आहे, तिचं अथर्वबरोबर लग्न झालं. तर शशिकांत म्हणतो की झाले म्हणून काय झालं? आई आजी म्हणता की मी तिला आज घरातून हकलणार आहे, बस झालं, तिचा पापाचा घडा भरला आहे शशिकांत, आपण दुसरी मुलगी बघूया अक्षयला. शशिकांत म्हणतो नाही आई, मला तर वाटतं अक्षयसाठी रेवाच योग्य आहे, कारण रेवा आपल्यासारखीच आहे, त्यामुळे तिला घरातून नाही हकलायचं. ती सीमा झालं, रमा झालं, काय त्यांना बोलायची तरी पद्धत आहे का? त्या नुसत्या म्या म्या रडत असतात, पण रेवा मात्र हुशार आहे, तीच आपल्यासाठी योग्य आहे. म्हणून आता आईची समजूत काढल्यावरती आई आता विचार करायला लागतात आणि शशिकांत म्हणतो की हो, रेवा कुठेही जाणार नाही आहे, मला तिच्यासारखी मुलगी ह्या घरामध्ये हवी डाव खेळण्यासाठी. तेव्हा आई आजी म्हणतात अरे तू डोक्यावर पडल्यास की मेंदूवर? तुझ्या मेंदूवर पण परिणाम झाला आहे का? ती इतकी खोटारडेपणासारखी वागली, त्या अथर्वबरोबर लग्न झाले याचं काय? शशिकांत म्हणतो होऊ देत ना लग्न, डिवोर्स घेता येईल, आपण त्याला डिवोर्स द्यायला सांगू रेवाला आणि मग कायम रेवा इथेच सेटल होईल, अजून काय पाहिजे? असे खूप दिवसापासून ती इथेच राहिली, तिला आपल्यासारख्यांची सवय आहे, त्यामुळे ती इथून जाणार नाही आहे. पण मात्र रेवा रमाचं आणि सीमाबद्दल जे काही बोललेला असतो शशिकांत, त्यावर आई आजी हसू लागतात. तर पुढे आता रमा म्हणत असते की रेवा काळजी करू नकोस, मी आहे ना तुझ्याबरोबर. रेवा म्हणते की माझं चुकलं मला माहिती आहे, खरंच रमा मला माफ कर, माझ्या मनात ना तुझ्याबद्दल खूप द्वेष होता, तुझं आणि अक्षयचं जे काही प्रेम होतं ना ते पाहून मला खूप जलस व्हायचं, त्याच्यामुळे माझ्या मनात कपट होतं की मी तुझ्यासारख्या मुलीला या घरातून हकलेल आणि मी ह्या घराची सून होईल. पण खरंच रमा, तेव्हा माझे विचार वेगळे होते, पण मला ना अथर्वने खूप छळल्यामुळे मी वैतागून इथे आली आणि माझा एकही दिवस सुखाचा नाही आहे, कारण मी फक्त डाव खेळत होती, पण आता मी तशी नाही आहे. प्लीज रमा मला साथ देशील ना? आता रमा आणि रेवा दोघी खूप रडत असतात. तेव्हा रमा म्हणते की रेवा काळजी करू नकोस, मी आहे तुझ्याबरोबर, मी तुला साथ देईल आणि अथर्वसारख्या माणसाचा चेहरा समोर आणेल, मी तुला न्याय मिळवून देणारच. असं म्हणून आता रेवाची जायची वेळ आलेली असते. रेवा हॉलमध्ये सर्वांना निरोप घेत म्हणत असते की मी ह्या घरामध्ये खूप चुका केल्या, मला ह्या घरात राहायला जागा दिली, सर्वांनी एवढं समजून घेतलं, पण मला माफ करा, मी ज्या चुका केल्या त्यांच्याबद्दल खरंच माफी मागते आज.
आणि मग त्यानंतर आता रमा म्हणते की थांब रेवा, अजून एक गोष्ट राहिली आहे. आता सर्वजण रमालाच पाहू लागतात. रमा म्हणते की अगं तुला जायचे तर जा, काही हरकत नाही आहे, पण अजून एका माणसाचा चेहरा मला समोर आणायचा आहे. बोल रेवा, काल तुझ्याबरोबर जे काही घडलं ते सर्वांना सांग, सर्वांसमोर येऊ दे त्याचाही चेहरा. सीमा म्हणते की रमा काय झाले तुला, तिला जाऊ द्यायचं नाही आहे का? आता अजून काय बाकी आहे? रमा म्हणते की काल अथर्वने रेवाबरोबर जबरदस्ती केली आणि मी ते माझ्या डोळ्यांनी पाहिलंय. बोल रेवा, हे खरं आहे ना मी जे बोलते ते? आता रमाचं बोलणं ऐकल्यावर अथर्वला मात्र धक्काच बसतो. अथर्व रमाकडे खूप रागाने पाहत असतो आणि त्याला थोडी भीती वाटलेली आहे. आता रमा रेवाला बोलतं करत असते तर रेवा म्हणते की हो रमा, जे पण काही बोलते ते खरं आहे. अथर्वने काल माझ्याबरोबर जबरदस्ती केली आणि रमाने ते डोळ्यांनी पाहिले. त्यानंतर अथर्व म्हणतो की हे सर्व खोटं आहे, चुकीचं आहे, माझ्यावर कोणत्याही प्रकारचे आरोप करू नका. आता अक्षयला खूप चिड येते. अक्षय म्हणतो की रमा तू हे काय म्हणते, ज्या ज्या गोष्टीची आपण खूप दिवसांपासून वाट पाहत होतो आज तो दिवस आलाय आणि तू त्या पोरीची बाजू घेतेस, जिने आपला संसार उद्ध्वस्त करण्यासाठी खूप प्रयत्न केले, त्याच मुलीला तू पाठीशी घालते, काय कारण याचं? आणि तुला खरं वाटते अथर्वने जबरदस्ती केली असेल? माझा विश्वास नाही आहे रेवावरती. रमा तू शांत बस, तिची जायची वेळ आली म्हणून ती नाटकं करते, तिला ह्या घरातून जायचं नाही आहे ना म्हणून ती प्लॅन करते. रमा म्हणते की मला मान्य आहे तिला ह्या घरातून जायचं आहे, मलाही थांबवायचं नाही आहे आणि असे रेवा चुकीची आहे हे मलाही माहीत आहे, पण मात्र मी जी गोष्ट माझ्या डोळ्यांनी पाहिली आहे ती खरी आहे आणि अथर्वने तिच्यावर जबरदस्ती केली हेच खरं आहे. त्यावर आई आजी म्हणतात की रमा डोक्यावर पडलीस का, काय म्हणतेस तू हे? अथर्वसारखा मुलगा असं काही करू शकेल मला वाटत नाही आणि हाच आरोप तिने एक दिवस अक्षयवरतीही केला होता, तुला आठवतंय? रमा म्हणते की हो आई आजी, पण मी माझ्या डोळ्यांनी बघितलेली गोष्ट चुकीची असू शकत नाही, त्यामुळे मी पोलिसात जाणार आणि रेवाला न्याय मिळवून देणार. रेवा खूप रडत असते तर रमाचं बोलणं आता सर्वांनाच खटकते, कोणीही रमावरती विश्वास ठेवत नाही. त्यानंतर आता सीमाला खूप राग येतो. सीमा म्हणते की रमा तू शांत बसणार आहेस का? आणि एक काम कर, तू रेवाची बाजू घेऊ नकोस, कारण तिने तुझा संसार उद्ध्वस्त करण्याचा खूप प्रयत्न केला आहे आणि आज तिची जायची वेळ आली आहे तर तिला पाठीशी घालू नको. अथर्व आता पुढे होऊन म्हणतो की रेवा किती खोटारडी पोरगी आहेस का तू आणि माझ्यावर कसले दोष देत आहेस? रमा तूही हिच्यावर विश्वास ठेवतेस का? मी असं का करेल, तीच उलट माझ्यावर जबरदस्ती करून तिला ह्या घरात राहण्यासाठी प्लॅन करत होती. रेवा म्हणते किती खोटारडा आहेस अथर्व तू, माझ्यावर दोष देऊ नकोस. रमाने डोळ्यांनी पाहिले तू माझ्यावर जबरदस्ती करत होता, मान्य कर. आणि त्यानंतर आता अक्षय म्हणतो की वा काय पोरगी आहे, तिची जायची वेळ आली ना बरोबर तिने काडी टाकायचा प्रयत्न केला, जेणेकरून आता अथर्व बरोबर तिला आता डाव करायचा असेल आणि मग ह्या घरामध्ये तिला राहायला कोणतरी पाठीशी घालेल. रमा म्हणते की नाही अक्षय प्लीज, यावेळेस मी चुकीची नाही आहे, मला मान्य आहे, मी चिडते रागावते, पण मी जी गोष्ट पाहिली आहे त्याच्याबद्दल मला रेवाचं खरंच खूप महत्त्वाचं वाटते, कारण ही गोष्ट लपवण्यासारखी नाही आहे. अथर्व म्हणतो की रमा, मला मान्य आहे, मी रेवाच्या रूममध्ये गेलो होतो, पण जबरदस्ती मी नाही, तीच माझ्यावर करून तिच्या जाळ्यात मला ओढत होती, कारण की तिला ह्या घरामध्ये राहायचे म्हणून ती असं करून घेत होती माझ्याकडून. रमा म्हणते की अथर्व, तुला जे बोलायचे ते बोल, पण प्लीज घरच्यांना मला एवढंच सांगायचं आहे की रेवा यावेळेस चुकीची नाही आहे. तिला ह्या घरातून जायचे हे मलाही मान्य आहे, पण मात्र तिच्याबरोबर जे काही घडलं त्याच्याबद्दल आपण तिला सपोर्ट करायला हवा आहे. आई आजी म्हणतात की मला रमाचं बोलणं काही कळतच नाही आहे, काय झालं ह्या पोरीला, इतकं खोटं वागूनही ती रेवाची बाजू का घेते? रेवा म्हणते की आई आजी, खरंच मला माफ करा, मी चुकली आहे, पण मी चुकीची नाही आहे. अथर्व मला छळतोय, तो इथे आल्यापासून रोज मला त्रास देत होता, पण हे सांगण्यासाठी मला एकही क्षण त्याने सोडला नाही. तर आई आजी म्हणतात की हे बघ रेवा, तुला ह्या घरामध्ये राहायचं असेल म्हणून तू काहीतरी प्लॅन करतेस, पण आज मी तुझ्यावर विश्वास ठेवणार नाही. आता सीमा रागानेच रमाचा हात ओढत तिला म्हणते की चल, मला तुझ्याशी बोलायचं आहे, आतमध्ये चल. आता सीमा रमाला रूममध्ये घेऊन जाते. रमा म्हणते की आई, मला तुमच्याशी बोलायचं आहे. काल मी जी गोष्ट डोळ्यांनी पाहिली ना तीच मी तुम्हाला सांगते. खरंच काल अथर्व रेवावरती जबरदस्ती करत होता आणि हीच गोष्ट नैनाबरोबर झाली होती तेव्हा तुम्ही नैनाला सपोर्ट केला होता. मग सीमा म्हणते की अगं, ह्या मुलीने तुझा संसार उद्ध्वस्त केला आहे. नैना माझ्याशी कुठली दुश्मनी ठेवून वागली नव्हती आणि ह्या पोरीसाठी तू का तिला पाठीशी घालते? तू ह्याच दिवसाची वाट बघत होती ना खूप दिवसांपासून, मग आता का तिला पाठीशी घालून ह्या घरात थांबवण्याचा प्रयत्न करते? रमा म्हणते की आई, मला माहिती आहे माझं चुकतं, मी अक्षयबरोबर भांडते, कधी कधी माझ्या तोंडातून असे काही शब्द निघून जातात की त्याचा समोरच्याला रागही येतो, पण प्लीज यावेळेस मी रेवाला साथ देणार आई. मी कोणाचंही ऐकणार नाही आहे, कारण मला रेवाला न्याय मिळवून द्यायचा आहे. ती खूप एकटी पडली, तिला कोणी नाही आहे सपोर्ट करायला आणि तिला ह्या घरामधून काढायचं हे माझंही म्हणणं आहे, पण मात्र तिला न्याय मिळवल्याशिवाय मी ह्या घरातून जाऊ देणार नाही. आता सीमाला धक्काच बसतो की ज्या मुलीमुळे रमा आणि अक्षयमध्ये फूट पडली होती, तिचा संसार उद्ध्वस्त होता होता वाचलाय, त्याच मुलीची का रमा बाजू घेते हे आता सीमाला कळत नाही. तितक्यातच अक्षय रागाने येतो आणि म्हणतो की रमा, डोक्यावर पडलेस का? डोक्यावर परिणाम झालाय का? तू ह्याच गोष्टीची वाट बघत होती ना की रेवाने या घरामधून जावं, मग आज तो दिवस आलाय आणि कुठल्याही प्रकारचं विघ्न आणू नकोस. खूप चांगला दिवस आहे आपल्यासाठी हा. त्या रेवाला पाठीशी घालू नकोस, तिला मी या घरामध्ये ठेवणार नाही आणि अथर्वसारखा मुलगा असं काही करेल यावर माझा विश्वास नाही आहे. रमा म्हणते की अथर्व काय करणार नाही ना हे मी डोळ्यांनी पाहिले. आता अक्षयला राग येतो आणि अक्षय रमाचा जोरात हात पकडून म्हणतो की रमा, तू शांत बस, तुझं तोंड बंद कर. आज रेवा ह्या घरामधून जाणार म्हणजे जाणार आणि तुला अथर्वला ब्लेम करायची गरज नाही आहे, असं धमकी देत तो रमाला ढकलूनच देतो. त्या दोघांचा प्रकार बघून मात्र सीमा खूप घाबरते आणि त्यानंतर त्या दोघांनाही थांबवण्याचा प्रयत्न करत असते. इकडे अथर्व मात्र खूप निर्लज्ज माणूस आहे, त्याला काही फरक पडत नाही आहे. तो मनातल्या मनात म्हणतो की वा रमा, मला काहीच करायची गरज पडत नाही, सर्व काही तूच समोर आणत असते आणि मग त्याच्यावरती पांघरून तुलाच घालावं लागतं, कारण माझी तर कोणी गोष्ट खरी मानतच नाही ना. तर हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये रमा अक्षयला म्हणत असते की मला अथर्ववरती जर तुम्हाला विश्वास ठेवायचा असेल तर मलाही तुमच्यावर विश्वास ठेवायचा नाही आहे आणि रेवाला मी न्याय मिळवून देणार, मी पोलिसात जाणार आणि अथर्वचा खरा चेहरा समोर आणणार आहे. ती रेवाला म्हणते की रेवा चल, मी तुझ्यासोबत आहे, आपण पोलिसांकडे जाऊया. अथर्व लगेचच अक्षयला म्हणत असतो की अरे अक्षय थांबव ना तिला, काय म्हणते ती, तुला कळत नाही आहे का मी असं काय करू शकतो, याच्यावर तुझा विश्वास आहे अथर्व? अक्षयला म्हणत असतो. अक्षय म्हणतो की तुलाही घाबरायची गरज नाही अथर्व, जर तू काही केलं नाही तर का घाबरतोयस? तर अथर्व म्हणतो की तसं नाही, पण चुकीची गोष्ट घडते तर मी शांत का बसू? आता रमा आणि रेवा दोघीही घराच्या बाहेर जात असतात. तितक्यातच आई आजी जोरात रमाला आवाज देत म्हणतात की रमा थांब, कुठे निघालीस? आता आई आजी मात्र पोलिसांमध्ये काही रमाला आणि रेवाला जाऊ देणार नाही आहे. तर आपल्याला खूप जबरदस्त ट्विस्ट पाहायचा आहे. रेवाला न्याय मिळवून देणार का रमा? आणि रमाला जाण्यापासून आई आजींनी थांबवले तर पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद.